विकास सोसायटी म्हणजे अतिशय गावची लहान निवडणूक आहे, परंतु खूप प्रतिष्ठित लोकांनी याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना फोन केले आणि निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी प्रणित शेतकरी पॅनल, शेतकरी विकास पॅनल ते निवडून आलेलं आहे. आकेगाव येथे विविध कार्यकारी सोसायटीचं काल वोटिंग झालं. या पॅनलमध्ये तेरा लोक उभे होते. तेरापैकी आमच्या पॅनलचे आठ लोक निवडून आले, समोरच्यांचे पाच पॅनल लोक निवडून आले. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं सोसायटी निवडून आलेली, आतापर्यंत ती वीस वर्षापासून दुसऱ्यांच्या ताब्यात होती. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी प्रणित शेतकरी पॅनल, शेतकरी विकास पॅनल ते निवडून आलेलं आहे. मी सर्वच जे निवडून आले त्या सगळ्याच उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो, सगळ्या मतदारांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे, निश्चितपणे हे सर्वच निवडून आलेले प्रतिनिधी त्याला सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करतील. आणि या निवडणुकीमध्ये खरं तर विकास सोसायटी म्हणजे अतिशय गावची लहान निवडणूक आहे, परंतु खूप प्रतिष्ठित लोकांनी याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना फोन केले आणि निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, परंतु मतदारांनी विश्वास दाखवला, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
जय जयकार मराठवाड्याचा हे. जय जयकार मराठवाड्याचा, शूर मर्दाचा, जागृती झाली मराठवाड्यात, जागृती झाली मराठवाड्यात. रसरसे स्वाभिमान अंगात, रसरसे स्वाभिमान अंगात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी जी. माती मराठवाड्याची पेटली, एक रूप झाली, नभास भिडली, क्रांतीचं वार तरुण.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव, जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी, जळगाव जिल्हा परिवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.